thank <laughs> you पुन्हा एकदा तुम्हाला सर्व माईबाबांना शाहिरे मानाचा मुजरा करून माझ्या दुसऱ्या बाजूला सुरुवात करणार आहे तत्पूर्वी आज खरच खूप वेळ कमी आहे त्यामुळे बारी काय वागवायची नाही आपल्याला बाईनी गवळ्यांची काळ दिली इकडे तिकडं तिकडे तिकडे जाऊन दिली ठीक आहे बाई काय की दांडा गोवांचा दांडा मोडला आज सगळ्यात ते असं झालं का दांडू दांडा मोडलाय दांडा कधी मोडलाय काही सांगा भीती तुटली दांडा मोडला नाही आणि कधी मोडणार पण नाही दांडा कधी मोडला नाही आणि कधी मोडणार पण माझा दांडा मजबूतच आहे आणि तो मजबूतच असणार नंतर काय बाई नंतर पुढं काय मला जास्त काय बोलले नाही डायरेक्ट विषयावर पदावर गेल्या म्हणून बाईने पण आता मी एक मोकडं देणार आहे आणि नंतर मग आमचे आदरणीय व्यक्तिमत्व सोमनाथ दादा ओझर्डे यांच्यावर एक छोटस गीत घेणार आहे वेळ कमी वेळ अभावी बारी आपल्याला पळवायची आहे दादा, दादा। काहीतरी विषय काय बाई तुम्हाला एक विषय माझा तुमच्यावर ठेवून जातो लक्ष असू द्या काय म्हणायचंय बाईच नाव आहे बरोबर ना बाई म्हणतात की मला हे बारी करून जमत नाही एक बारी करून मला जमत नाही माझा दांडा एवढा मजबूत आहे की मला बारीवर बारी मला सवय आहे मग तो नवरात्रीचा सीझन असू दे ना ते गणपतीचा असू द्या म्हणून म्हणायचं पाहून आलो अरे पाहून आलो मी धाऊन मस्ती आता ही चिजिरवायची आज बारीवर बारी मारायची आज बारीवर बारी मारायची अरे मला एकच नाही बुरायची आज बारीवर बारी मारायची मला एकच नाही आज बुरायची बारी मारायची साठी माझ्या लेखणीतून एक छोटस गीत तयार केलेलं आहे गाणार आहे लक्षात साईल दरा तो बापांचा बाप राजा महा तालुका नाही सोमनाथ भाऊ सारखा आमच्या सोमनाथ भाऊ सारखा हे दशोधू आम्ही आमच्या सोमनाथ भाऊ सारखा शोधून

That's what you'll never find On that long, That's what you'll never find जाधव हे शंभर रुपये लाख मुळाचे बक्षे आहे धन्यवाद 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 बोलो बाबा त्याचप्रमाणे सतीश दादा आंबे आमचे भाऊजी यांच्याकडून दोनशे एक रुपयाचे बक्षी आले ना मंडळ आभारी आहे ऋणी आहे धन्यवाद युट्यूब वाले किती आहेत तुमच्यासाठी तुमच्यासाठी तुम्ही हे आता हे गाणं युट्यूब वाले कव्हर करायचंय तुमच्यासाठी दोनच शब्द फक्त बोलणार आहे वेळ कमी आहे म्हणून म्हणायचं काय बघा संतोष दादा सक्पा किल्लोली यांच्याकडून दोनशे एक रुपये लक्ष झाले साहेब साई चाल काय माहितीये का तू लागे तू लाख करे रखवारी अरेरा खाली म्हणायचं का बघा अरे युटूब आल्या दादा अरे युटूब वाऱ्या दादा कवर रे आमची बारी केले ना कवर केली ना हा अरे होऊ दे व्हायरल तुझ्या चॅनल वर बघू दे दुनिया सारी दुनिया सारी दुनिया सारी दुनिया सारी दुनिया सारी तुम्हाला इथं आवर्जून सांगितलं होतं पहिल्या बारीत मी तुम्हाला आवर्जून सांगितलं होतं की बाई तुमच्या प्रश्नाचं दिलेलं उत्तर माझे तंत बरोबर माझी गुरुवरीय भूमीबद्दल ग्रंथ घेऊन इथं आलेले आहेत तुम्ही दुसऱ्या बारीला आल्यानंतर माझ्या प्रश्नाचा खुलासा करा बरोबर असेल तर बरोबर म्हणा चूक असेल तर चूक म्हणा तुम्ही दोन्हीपैकी काही म्हटलेलं नाही याचा अर्थ आम्ही दिलेला हा प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे तुम्हाला जर तुम्हाला पडजेज नसत तर तुम्ही मला त्या प्रश्नाचं काहीतरी विश्लेषण आधवी अविनाश टक्के शाही स्वप्नील थोरे यांचे भाचे आहेत त्यांच्याकडून दोनशे रुपये बक्षीस झाले आहेत त्याप्रमाणे आता बाई दोनशे रुपये प्रदीप कांस्य पाचशे रुपये दाखवली ढोलकी पट्टू धन्यवाद दादा आपण या ठिकाणी आलेले आहात त्याचप्रमाणे सोमनाथ दादा ओझर्डे मित्रमंडळ एरोली पाचशे रुपये हा आमचा जो छोटा कलाकार नसतोय त्यासाठी पाचशे त्याचप्रमाणे सोमनाथ दादा गाणं गायल्याबद्दल सोमनाथ दादा ओझर्डे मित्रमंडळ एरोली यांच्याकडून दोन हजार रुपयाचे बक्ष नाच मंडळ आम्हाला हे धन्यवाद आता इतर स्वप्नील शाहीर स्वप्नील एक छोटस गीत गाणार आहे आणि या सांगता होणार आहे मृदानी मॅडम आपण तयार राहायचं आरतीसाठी हॅलो आज हा कार्यक्रम महिला पुरुष याच ठिकाणी संपन्न होतोय आज या महिला पुरुष चे शाहीर मृदानी दलवी आणि आमचे भाऊजी महेश शिंदे यांचा आज वाढदिवस याच ठिकाणी संपन्न होतोय त्यांच्या वाढदिवसा इतर एक मी गीत सादर करत बघा आज वाढदिवस आहे दादर शरात सोहळा आहे आज वाढदिवस आहे दादर शरात सोहळा आहे खरा महेांच्या बड्डेला बहो जमला शुभेच्छा देतो मी देतो मी आहो वाजून गेलेत बारा बारा वाजून गेलेले आहेत ना आता जवळजवळ दीड वाजलेला आहे आज वाढदिवस आहे दादर शहरात सोहळा आहे खरा महेश दादांच्या बर्थडेला अहो जमलाई योगा बसारा शुभेच्छा देतो मी देतो मी आहो वाजून गेलं तुभेच्छा देतो मी देतो

¡Suscríbete tú canal!